नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हिवाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि आज आमदार हेमंत रासने यांनी भुयारी मार्गासंबंधी, पुण्याच्या भुयारी मार्गासंबंधी एक लक्षवेधी उपस्थित केली आहे. ती लक्षवेधी नेमकी काय आहे आणि राज्य सरकारचं त्यावर काय उत्तर आलंय, यासोबतच याबाबत आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत स्वतः आमदार हेमंत रासनेजी. सर नमस्कार, तुम्ही भुयारी मेट्रो भुयारी मार्गासंबंधीची एक लक्षवेधी उपस्थित केली, ही लक्षवेधी नेमकी काय आहे?
गेली एक वर्षापूर्वी जनतेच्या आशीर्वादाने, आमच्या पक्ष नेतृत्वाच्या आशीर्वादाने या सभागृहात काम करण्याची संधी मिळाली आणि त्याच वेळेस मी माझ्या मतदारसंघातील चौदा जी विकास कामं आहेत ती करण्याकरता प्रयत्न चालू केला. आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच मी आठ सॉरी आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीच मी या संदर्भातली सर्व पत्रव्यवहार मुख्यमंत्री साहेबांशी केला. मुख्य साहेब मंत्री साहेबांनी देवाभाऊंनी त्याच्यावर त्वरित नि निर्देश दिले की त्वरित कार्यवाही व्हावी. त्यानंतर ते पी डब्ल्यू डीच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्र राजे यांच्या दालनामध्ये मार्चमध्ये त्याच्याकरता समवेत करता बैठक झाली आणि त्या बैठकीत पी डब्ल्यू डीने त्याचा डी पी आर करावा अशा पद्धतीचे त्या मीटिंगमध्ये ठरलं. परंतु कालावधीने पाठपुरावा करत असताना पी डब्ल्यू डीने स्वतः करणार किंवा नगरविकास करणार असा संभ्रम हा निर्माण झाला आणि त्या संभ्रमामध्ये इकडे तिकडे या ह्याच्यात त्या पाठपुराव्यामध्ये अजूनही त्या कामाला गती आली नाही. तर त्याकरता त्या कामाला गती यावी म्हणून आज मी लक्षवेधी मांडली. कारण कसबा मतदारसंघ हा पुणे शहराचा केंद्रबिंदू असणारा हा मतदारसंघ आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी जिजाऊंबरोबर सोन्याचा नांगर फिरवून तो त्या ठिकाणी त्या वसाहतीची निर्मिती केलेली आहे. तिथं बाजीराव पेशव्यांचा शनिवारवाडा आहे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी चालू केलेली भिडेवाड्यातली शाळा आहे. लहुजी वस्ताद जे क्रांतिकारकांचे गुरु म्हणतात त्यांचे सुद्धा गंजपेठेत वाडा आहे. अजून लोकमान्य टिळकांचा केसरी वाडा सुद्धा त्याच ठिकाणी आहे. अशा ऐतिहासिक पार्श्वभूमी असणारा तो मतदारसंघ त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात दाट वस्ती आहे, बाजारपेठा आहेत, शनिवारवाड्यासारखा सांस्कृतिक ठेवा आहे, सारसबाग आहे, दगडूशेठ हलवाई गणपतीचं मंदिर आहे, कसबा गणपतीचं मंदिर आहे. अशा सगळ्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होती आणि ती कोंडी सोडवण्याकरता अंडरपास भुयारी मार्ग हा एकमेव पर्याय आहे. गेल्या अनेक वर्ष सातत्याने त्या भागाची ती गरज आहे. परंतु मी आमदार झाल्यापासून पहिल्याच आठवड्यात ती मागणी केली आणि त्या मागणीला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा देवाभाऊंनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. परंतु प्रशासनाच्या दिरंगाईमुळे एक वर्षात त्या डी पी आर अजून झाला नाही. त्यामुळे आज मला लक्षवेधीद्वारे त्याची मागणी करावी लागली आणि उदय सामंत या मंत्री महोदयांनी आज मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस पंधरा दिवसात याची बैठक घेऊन हा विषय गती येईल असं मला आज आश्वस्त केलं. आणि साहेबांचा जो विकासाचा अजेंडा आहे त्यानुसार मला पूर्ण खात्री आहे देवाभाऊंनी बैठक घेतल्यानंतर ह्या विषयाला त्वरित गती येईल असा मला विश्वास आहे.
सर, नुकतेच पुण्याच्या मेट्रो लाईन चारला मान्यता मिळाली आहे. लवकरच ती मेट्रो नागरिकांच्या सेवेत रुजू होईल. काय सांगाल, काय भावना?
नाही, आता मुळात पुणे शहर जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि हे वाढत असताना त्याला इन्फ्रास्ट्रक्चरला गती देणं हे देवाभाऊंचं लक्ष आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकार आज आपल्याला जर बघितलं तर दोन हजार चौदापासून पुण्यात आलेली मेट्रो असेल, इन्फ्रास्ट्रक्चर, बाकी रिंग रोड या सगळ्या माध्यमातनं पुणे हे अतिशय महत्त्वाचं असणारं शहर आहे आणि त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करायचं काम देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारचं होत आहे. देशाचे पंतप्रधान मोदी साहेबसुद्धा या सर्व ठिकाणी अपेक्षित असणारा मेट्रो असेल, आपल्या ठिकाणी असणारा इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, या सगळ्या विकासाला अपेक्षित असणाऱ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी ह्या गतिमान पद्धतीने करत आहेत आणि ह्या सरकारच्या कालावधीमध्ये हे नक्की शक्य होईल असा मला विश्वास आहे.
मागच्या अधिवेशनात तुम्ही गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी केली होती. ही मागणी मान्यही झाली होती आणि त्यानुसार आपण मागच्या वर्षी राज्य महोत्सव म्हणून गणेशोत्सव साजराही केला. काय सांगाल, काय भावना आहे?
आज एक गणेश मंडळाचा कार्यकर्ता या सभागृहापर्यंत आल्यानंतर तो बाप्पाचा उत्सव जो एकशे पंचवीस वर्षापेक्षा त्याला जास्त भव्य आणि दिव्य परंपरा आहे, स्वातंत्र्याला एक व्यासपीठ मिळावा म्हणून घरातला गणपतीने सार्वजनिक ठिकाणी लोकमान्यांनी आणला आणि त्या उत्सवाला आज एक मूर्त स्वरूप आले. समाजाची एक गरज झाली. समाजातील अनेक अडचणी गणेश मंडळाचे कार्यकर्ते त्या त्या भागातील हे सोडवत असतात, चांगले विधायक कार्य करत असतात. अशा गणेशोत्सवाला ज्याच्यात लाखो कार्यकर्त्यांची त्याला फॅक्टरी म्हणलं जातं की कार्यशाळा म्हणलं जातं, लाखो कार्यकर्ते निस्सीम भावनेने त्याच्यात काम करतात, त्या भागातल्या गरजा भागवतात, समाजाचं हित साधतात व धर्म संस्कृती परंपरा जपण्याचं काम करतात. अशा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी हा घडवलेला उत्सव याला राज्य उत्सव म्हणून मान्यता मिळावी ही गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी केलेली मागणी आणि ती सुद्धा मागणी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी त्वरित मागणी मान्य केली आणि कारण ते सुद्धा या संस्कृतीचा वारसा जपणारे कार्यकर्ते आहेत, त्यामुळे त्यांनी ती त्वरित मान्य केली. त्यामुळे मी त्यांचा आणि शासनाचा त्याच वेळेस सुद्धा आभार मानले. आपल्या माध्यमातून आज सुद्धा मी त्यांचे आभार मानतो. आणि हा राज्य उत्सव हा एक वेगळ्या पद्धतीने यावर्षी त्याला सुरुवात झाली, तो अजून चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने साजरा केला जाईल या पद्धतीने नक्की मी प्रयत्न करेन. आज याच उत्सवाच्या कालावधीमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये ज्या मंडळांचा सहभाग असतो त्या चोवीस चोवीस तास चालल्या जातात. बरेच मंडळ ही स्पीकर्स बंद केली जातात, पण काही मंडळांचे स्पीकर चालू असतात. त्या अनुषंगाने सर्व सकट मंडळांवर हे गुन्हे दाखल खटले दाखल केले जातात, हे खटले त्वरित हटवावे अशा पद्धतीची औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी मागणी सभागृहात करणार आहे. आज औचित्याचा मुद्दे नसल्या कारणाने आज जर समजा पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे किंवा एक दोन दिवसात औचित्याच्या मुद्द्याचा पाठपुरावा करून ती सुद्धा मागणी मी आज जो कार्यकर्ता स्वतः समर्पित भावनेने याच्यात काम करतो त्याच्यावर अशा पद्धतीचे खटले असू नये असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं आणि सर्व गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांचे खटले मागे घ्यावे ही मागणी मी सभागृहात करणार आहे.
सर, या व्यतिरिक्त तुमच्या मतदारसंघातल्या आणखी कुठले प्रश्न किंवा कुठल्या समस्या तुम्ही ह्या अधिवेशनात उपस्थित करणार?
या नगरविकास माध्यमातून मी गेली तेरा चौदा विषय या माझ्या मतदारसंघातले आपण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यात खडक पोलीस वसाहत असेल, त्या खडक पोलीस वसाहतीचं पुनर्निर्माण करणं, मामलेदार कचेरी जेथे रखडलेला विषय तिथल्या उमेजे उमाजी रा राजे नाईक क्रांतिकारक त्यांच्या जे स्मारक आहे त्या स्मारकाचं सुशोभीकरण असेल, त्याला गती देणं असेल, त्याचबरोबर आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर आहे, तिथे कसबा गणपती आहे, ओंकारेश्वर आहे, या सर्वांना तीर्थस्थळाचा ब दर्जा मिळवून देणं, अशा वेगळ्या वेगळ्या विविध मागण्या ह्या चौदा मागण्या मी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. लोकमान्य नगरसारखी एक वसाहत आहे, ती एकात्मिक विकास व्हावा याचा सुद्धा मी पाठपुरावा करत आहे, जेणेकरून त्या मतदारसंघातील सर्व विषय हे आमच्या त्या भागात महापालिकेच्या अनेक वसाहती आहेत, त्या वसाहती पण शंभर एक वर्ष झालेल्या आहेत, पंच्याहत्तर वर्ष झाले आहेत, त्याचीसुद्धा पुनर्बांधणी व्हावी अशी सुद्धा मी मागणी केलेली आहे. एस आर ए आहे, जुन्या वाड्यांचे प्रश्न आहेत, ते जुन्या वाड्यांचे प्रश्नसुद्धा यू डी सी पी आरच्या नियमावलीमध्ये काही विषय अडकलेले आहेत, त्या विषयात सुद्धा त्या नियमात शिथिलता मिळून त्या भागातील भाडेकरूंना लवकरात लवकर रिलीफ मिळावा याकरता प्रयत्न करणार आहे. एस आर ए मुक्त कसबा करणं हे सुद्धा माझ्या पाच वर्षातलं अपेक्षित कार्य आहे.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधल्याबद्दल. कॅमेरा पर्सन सिद्धेश कांबळीसह मी अवंती भोयर, MahaMTB.